ही संधी निघून गेल्यानंतर तुम्हाला पश्चाताप होऊ शकतो, अशी ही जबरदस्त संधी आहे मित्रांनो. त्यामुळे ही संधी बिलकुल पण डावलू नका. महिला असू द्या, पुरुष असू द्या, दोन्हीही अर्ज करू शकता. प्रति महिना जर पगार बघितलं तर 38,000 एवढा पगार आहे आणि फक्त एकच परीक्षा आहे, डायरेक्ट या ठिकाणी आपलं सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे ही जबरदस्त संधी आहे, परमनंट नोकरीची संधी आहे. संपूर्ण माहिती आपण पाहूया. आपण जर पात्रतेत बसत असाल तर लगेचच ऑनलाईन अर्ज आपण या ठिकाणी करून टाकायचा आहे. आणि ही जी काही एक परीक्षा आहे तर त्याचे जे काही कंटेंट लागतं ते सर्व कंटेंटसुद्धा तुम्हाला याच व्हिडिओमध्ये आपण प्रोव्हाइड करणार आहे. कसं मिळवायचं ते सुद्धा सर्व या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा मित्रांनो. त्या एका परीक्षेची परिपूर्ण तयारी तुमची त्या कंटेंटमधून होणार आहे. अगदी माफक फीमध्ये संपूर्ण कंटेंट तुम्हाला दिलं जाणार आहे. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर समाज कल्याण विभागाचा या ठिकाणी फॉर्म भरला असेल तर मित्रांनो लगेचच तुटून पडायचा आहे अभ्यासावरती. फक्त 275 रुपयामध्ये तुम्हाला सगळं काही दिलेलं आहे, कोणतीही कमी तुम्हाला यामध्ये ठेवलेली नाही. यामध्ये सर्व अभ्यासक्रम आधारित तुम्हाला कंटेंट दिलेला आहे फक्त 275 रुपयामध्ये. जे पण विद्यार्थी इच्छुक असतील या नंबरला 7248930176 या नंबरला 275 फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ सर्व कंटेंट तुम्हाला दिलं जाणार आहे. तर मग या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की या ठिकाणी जर मी तुम्हाला सांगितलं की पगार जो आहे तो 38,600 आहे. किती? 38,600 म्हणजे मिनिमम आपण यामधला घेतलेला आहे. ठीक आहे, 35,400, 25,500, 41,000, 38,000 आणि हायेस्ट जर बघितलं तर मित्रांनो ही तुमची वाढ जी आहे ती अगदी 1.5 लाखापर्यंत या ठिकाणी तुम्ही जात आहात. अशी वेगवेगळी जर आपण बघितली 7 पदं आहेत. किती पदं आहेत मित्रांनो? 7 पदं आहेत. सातीच्या साती तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, सातीच्या साती फॉर्म भरायचा, सातीच्या साती वेगवेगळ्या परीक्षा तुम्ही देऊ शकता. फक्त एकच अट आहे की प्रत्येकासाठी सेपरेट फी तुम्हाला द्यावी लागेल गव्हर्नमेंटला. ठीक आहे, कारण त्याची प्रत्येक सेपरेट एक्झाम होणार, सेपरेट रिझल्ट लागणार आणि सेपरेट तुम्हाला संधी या ठिकाणी उपलब्ध होणार. या सातही पदांसाठी आपण संपूर्ण परिपूर्ण या ठिकाणी अपडेट या ठिकाणी पाहूया. तर ही जाहिरात जी आलेली आहे समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे. ऑलरेडी आता ही जाहिरात येऊन गेलेली होती पाठीमागं, परंतु पुन्हा पुन्हा याची डेट एक्सटेंड करत आले, कारण त्या प्रमाणामध्ये यांना अर्ज आलेले नव्हते. ठीक आहे, कारण या ठिकाणी भरपूर साऱ्या एकसाथ जाहिराती आल्या. ओके, समाज कल्याणची आली, ICDSची आली, महिला बालविकासची आली, आदिवासी विभागाची होती. ठीक आहे, अशा भरपूर साऱ्या जाहिराती आल्यामुळं याच्याकडे विद्यार्थ्यांनी थोडंसं दुर्लक्ष केलं. ठीक आहे, त्यामुळं पुरेशा प्रमाणामध्ये त्यांना अर्ज आले नसल्यामुळं त्यांनी पुन्हा पुन्हा काय केली, याची डेट एक्सटेंड करत गेली होती. आणि याचं एक खासियत असं आहे की याचे जे काही पदं आहेत ते फक्त महिलांसाठी आहेत, पुरुष त्यासाठी फॉर्म भरू शकत नाहीत, अशी पण काही पदं आहेत. त्यामुळे महिलांनी तर हा फॉर्म आवर्जून भरला पाहिजे. मग या ठिकाणी आपण बघूया की नेमकी पात्रता काय आहे. वय तर आपण या ठिकाणी लगेचच पाहत आहोत की या ठिकाणी बघा कमीत कमी तुमचं 18 वर्ष पूर्ण पाहिजे आणि जास्तीत जास्त ओपन उमेदवारांसाठी 38 वर्ष पाहिजे आहे. तुम्ही जर मागासवर्गीय विद्यार्थी असाल तर 43 वर्षापर्यंत तुम्हाला वयोमर्यादा दिलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी 43 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि अजून आपल्या कॅटेगरीनुसार दिव्यांग असाल तर 45 वर्षापर्यंत तुम्हाला या ठिकाणी सूट दिलेली आहे. बाकी कॅटेगरीनुसार सुद्धा आपण यामध्ये पाहू शकता. मग आता बघा वेगवेगळी पदं आहेत, जसं की गृहपाल हे पद जे आहे यामध्ये दोन वेगवेगळी पदं आहेत. एक आहे फक्त महिलांसाठी आणि एक आहे सर्वसाधारणसाठी. सर्वसाधारणसाठी पुरुष पण भरू शकतात, महिला पण भरू शकतात.
आणि जे फक्त महिलांचं पद आहे ते फक्त महिलाच भरू शकतात, हे लक्षात ठेवायचं. त्यामुळे महिलांनी अधीक्षक महिला हा फॉर्म आवर्जून भरा आणि जर भरायचा असेल तर सर्वसाधारण पण तुम्ही भरू शकता, म्हणजे दोन्ही पण तुम्ही फॉर्म भरू शकता. दोन्हीच्या जागा वेगवेगळ्या आहेत, दोन्हीची फी वेगवेगळी आहे, दोन्हीचे अर्ज वेगवेगळे आहेत. अर्ज करण्याची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे. मग यासाठी काय पाहिजे तर कोणत्याही शाखेची या ठिकाणी तुम्हाला ग्रॅज्युएशन पाहिजे आहे आणि MSIT पाहिजे आहे गृहपाल या पदासाठी. ठीक आहे, गृहपाल महिलांनी दोन्ही पण फॉर्म भरा. एक म्हणजे सर्वसाधारण गटामधून पण भरा, तो सेपरेट फॉर्म, त्याची सेपरेट परीक्षा फी, आणि दुसरं म्हणजे या ठिकाणी महिला प्रवर्गातून भरा. दोन्हीचे वेगवेगळे या ठिकाणी फॉर्म आहेत, दोन्हीचे वेगवेगळ्या जागा आहेत. ठीक आहे, काही अडचण आली तर मला कॉल पण करू शकता. मग या ठिकाणी बघा, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक दुसरं एक पद आहे, तर ह्या पण तुम्ही फॉर्म भरू शकता आणि भरायला पाहिजे, कारण संधी वेगवेगळ्या आहेत मित्रांनो आणि आयुष्यभर काय आपल्याला परीक्षा फी देत राहायची नाही. त्यामुळं अभ्यास जबरदस्त करा आणि फॉर्म भरत राहा, कारण 1 ते 2 वर्ष असं ठरवायचं की मला आता परिपूर्ण अभ्यास करायचा आहे, ते फक्त माझ्या अभ्यासासाठीच वर्ष आपण ठेवलेले आहेत असं ठरवून आपण अभ्यासाला लागायचं आहे. कधी कोणती संधी तुमच्या आयुष्यामध्ये सोनेरी क्षण घेऊन येईल काही सांगता येत नाही, त्यामुळं प्रयत्न करत राहायचं आहे. मग यासाठी जर बघितलं वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक यासाठी काय पाहिजे, कोणत्याही शाखेची तुम्हाला ग्रॅज्युएशन पाहिजे आहे आणि MSIT पाहिजे आहे. आता तुम्ही जसं सगळेच ग्रॅज्युएशनवर आहे, दहावीवरून पण आहेत पुढं पुढं, ठीक आहे, ते पण बघूया. आणि जरी तुम्ही यामध्ये बसत नसला तरी पण तुम्हाला या ठिकाणी अजून वन विभागाची मोठी जाहिरात येते, त्याची तयारी आतापासून चालू राहू द्या. वन विभागातसुद्धा कंटेंट सर्व आपल्याकडे उपलब्ध आहे, मागील प्रश्नपत्रिका वगैरे वगैरे. तिथं दहावीवाल्यांसाठी बारावीवाल्यांसाठी 10 ते 12 हजाराची मोठी भरती येत आहे लवकरच, त्याचा पण तयारी चालू राहू द्या. ठीक आहे, मग आता बघा पुढचं पद यामध्ये समाज कल्याण निरीक्षक आहे, कोणत्याही शाखेची पदवी आहे आणि MSIT आहे. उच्च श्रेणी लघुलेखक, तर याला 10वी पाहिजे, पण त्यांनी अट काय दिली मित्रांनो, टायपिंग पण तुमचं पाहिजे आहे. ठीक आहे, टायपिंग पण या ठिकाणी पूर्ण पाहिजे आहे. त्यांना निम्न श्रेणी लघुलेखक यासाठी सुद्धा 10वी पाहिजे आहे, परंतु त्यानंतर तुम्हाला टायपिंगसुद्धा या ठिकाणी त्यांनी मागितलेलं आहे. लघुटंकलेखक यासाठी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला काय पाहिजे, 10वी पाहिजे आहे आणि लघुटंकलेखकाचं या ठिकाणी पात्रता पाहिजे आहे. तर अशी या ठिकाणी जर बघितले तर तुम्हाला ही 6 पदं दिलेली आहेत. तर या ठिकाणी जर आपण बघितलं सर्व पदे सरळ सेवेने भरण्यात येणार आहेत आणि यासाठी जर आपण बघितलं हे एवढे विषय आपल्याला अभ्यास करायचे आहेत. 100 प्रश्नांची परीक्षा असणार आहे, 200 गुण असणार आहेत आणि सर्व कंटेंट मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे दिलं जात आहे. फक्त एवढाच आपल्याला अभ्यास करायचा आहे, सर्व यामध्ये अभ्यासक्रम इन्क्लूड केलेला आहे, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही करायची गरज पडणार नाही. याची पुरेपूर या ठिकाणी काय केलेलं आहे मित्रांनो, काळजी घेतलेली आहे. त्यामुळे बिंदास याचा अभ्यास चालू राहू द्या. सर्व माहिती तुम्हाला वय किती आहे ते सांगितलेलं आहे, त्यानंतर या ठिकाणी पात्रता सांगितलेली आहे, अर्ज करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. काय अडचण आली तरी हा माझा नंबर आहे, यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, चला तर लगेचच फॉर्म भरा आणि लगेचच अभ्यासाला सुरुवात करा. ही अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर या लिंकवरती जाऊन समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांच्या ह्या लिंकवरती जाऊन तुम्ही अर्ज करायचा आहे. 31 डिसेंबरपर्यंत तुम्ही काय करू शकता, अर्ज करू शकता. या ठिकाणी स्पष्टपणे आपण बघू शकता ॲप्लिकेशनची जी एंड डेट आहे ती किती आहे, 31 डिसेंबर आहे. किती आहे, 31 डिसेंबर आहे. जरी तुम्ही लास्ट डेटनंतर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल, वन विभागाची भरती मोठी येते, बाकी अजून आदिवासी विभागाची आहे, समाज कल्याण विभाग तर आपण आता पाहिलेलीच आहे. ठीक आहे, अशा अजून बाकीच्या पण या ठिकाणी जाहिरातीची परीक्षा होत आहे, त्याचा पण अभ्यास चालू राहू द्या. अपकमिंग ज्या पण येतील त्याचे पण मी तुम्हाला अपडेट देईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. टेलिग्राम चॅनल आपला आहे तो जॉईन करून ठेवा आणि आपला अभ्यास चालू ठेवा. तर तुम्ही ICDSची तयारी करत असाल मुख्य सेविकासाठी, त्यासाठी सुद्धा आपलं 198मध्ये परिपूर्ण या ठिकाणी सर्व कंटेंट तुम्हाला भेटून जात आहे. मला वाटतं मला तलाठी भरतीची तयारी करायची आहे तर सरळ सेवा भरती स्पेशल हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे 280 रुपयामध्ये. वन विभागाची जर तयारी करायची असेल तर वन विभागाच्या मागील प्रश्नपत्रिका, ई बुक, व्हिडिओ लेक्चर हे सर्व तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे 249 रुपयामध्ये. रेल्वे भरती पण मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. रेल्वे भरतीचं सुद्धा सर्व कंटेंट आपल्याकडे उपलब्ध आहे फक्त आणि फक्त 99 रुपयामध्ये. तर या सर्वांचा तुम्ही नक्की नक्की लाभ घ्यायचा आहे. तर इथं थांबूया. आपल्या इतर मित्रमैत्रिणींपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा लाभ घेता येईल. तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल आवर्जून मित्रांनो लाईक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत घेऊन येता येतील. धन्यवाद.